लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला हेही मी या ठिकाणी नमूद करतो आणि कांद्याच्या संदर्भात देखील मुख्यमंत्री स्वतः आपल्या केंद्र सरकारशी संबंधित मंत्री पियुष गोयल यांच्याशी संपर्कात आहेत आणि कांद्याचा भाव जो आहे तो खाली आला आहे तो वीस टक्के जो एक्सपोर्ट ड्युटी आहे ती कमी करावी यासाठी देखील केंद्र दे सरकारशी आम्ही पाठपुरावा करतो आहे त्यामध्ये आम्हाला नक्की यश ये येईल आणि म्हणून आजचं या आठवड्याभराचं अधिवेशन जे आहे अतिशय यशस्वी झालं आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजीचा देखील मी त्यांचे अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्या पत्रकारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो की आम्ही आमच्या अधिवेशनातल्या कामकाजाला आणि एकंदरात घेतलेल्या निर्णयाला आपण चांगला चांगली प्रसिद्धी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महायुती वनच्या अभूतपूर्व यशानंतर आता महायुती महायुती टू चे कॅप्टन आणि खरं म्हणजे विरोधी पक्षात असताना विदर्भाच्या प्रश्नासाठी सातत्याने झटणं द्या राज्याचे पूर्ण कोणी या ठिकाणी आहे आणि एक काळ असं होतं की आम्ही धरणासाठी आंदोलन करत होतो परंतु विरोधी पक्षाने कुठल्याही शेतकऱ्यांचा दर कुठलाही प्रश्न उपस्थित न करता संवेदनशील मनाने विदर्भाच्या धानस पात्र बोनस देणारे राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय यांना विनंती करतो की त्यांनी सोबत आपल्या सर्वांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो पहिल्यांदाच कुठली वेगळी बातमी बनू नये म्हणून स्पष्टीकरण करतो की राज्याचे आमचे दुसरे सहकारी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे दुपारीच माझी परवानगी घेऊन बीड आणि परभणी या दोन्ही ठिकाणी ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनेमध्ये जे पीडित आहेत त्यांची भेट घेण्याकरता त्या ठिकाणी गेलेले आहेत म्हणून ते पत्रकार परिषदेत उपस्थित नाहीत अन्यथा दादा नाराज अशा प्रकारची बातमी कृपया लावू नये आताच माननीय एकनाथराव शिंदेजींनी समोर संक्षिप्त अशा प्रकारचा आढावा ठेवलेला आहे हे अधिवेशन सहा दिवसाचं अधिवेशन या ठिकाणी झालं त्यापूर्वी तीन दिवस मुंबईमध्ये छोटस अधिवेशन झालं होतं आणि आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक पाच वर्षाने जेव्हा नव्याने निवडणूक होते त्यावेळी पहिलं अधिवेशन हे छोटं अधिवेशन असतं कारण ते केवळ पुरवणी मागण्यांपुरतं अधिवेशन असतं इतर फारसं कुठलं कामकाज त्या अधिवेशनामध्ये होत नाही तथापि या सहा दिवसामध्ये भरगचं अशा प्रकारचं कामकाज या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने केलेलं आहे आणि विशेषतः सतरा विधेयक मंजूर करण्याचं काम आणि चर्चेसहित म्हणजे गोंधळात नाही तर चर्चा करून सतरा विधेयक मंजूर करण्याचं काम आपण केलेलं आहे आणि एक विधेयक महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे संयुक्त चिकित्सा समितीकडे आपण पाठवलंय खरं म्हणजे अर्बन नक्षलवाद आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन्स या संदर्भात नक्षल पीडित सर्व राज्यांनी असं विधेयक केलेलं आहे म्हणून आपल्याही राज्यात ते केलं पाहिजे असा अँटी नक्षल ऑपरेशन विभागाचा आग्रह होता म्हणून आपण ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते आणि मी गृहमंत्री होतो त्यावेळेसच आपण याचा मसुदा तयार केला होता परंतु या संदर्भात अनेक अफवा पसरवण्यात आल्यामुळे त्यावेळेस आम्ही ते मांडलं नाही आणि आताही विरोधी पक्षाने कुठलीही मागणी न करता आम्हीच हा निर्णय केला की के अशा प्रकारचं विधेयक मंजूर करताना कुठेतरी लोकशाहीची पायमल्ली करायची आहे विरोधकांचा आवाज दाबायचा आहे अशा प्रकारच्या ज्या वल्गना केल्या जातात तर संयुक्त चिकित्सा समितीच्या माध्यमातून सर्वांना आपलं म्हणणं मांडता यावं ही व्यवस्था उपलब्ध करून देण्याकरता हे विधेयक दे आम्ही संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवलंय जेवढ्या संघटना आहेत ज्यांना आपलं म्हणणं मांडायचं आहे तर सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्याची पूर्ण संधी मिळेल सर्व पक्षीय एकवीस लोकांची समिती या ठिकाणी ही तयार करण्यात आली आहे आणि त्याच्या रिपोर्टवर पुढचं काम हे या ठिकाणी केलं जाईल आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयांच्या मागण्या या आपण या ठिकाणी मांडलेल्या आहेत यामध्ये साधारणपणे सार्वजनिक बांधकाम विभागाकरता सात हजार चारशे नव्वद कोटी रुपये कृषी विभागाकरता दोन हजार एकशे सत्तेचाळीस रुपये उद्योगच्या कामगार आणि खनिकर्म विभागाकरता चार हजार एकशे बारा कोटी रुपये असे ठळक आपण निधी दिलाय ज्यामध्ये आमची जी फ्लॅगशिप योजना आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना त्याच्याकरता तीन हजार पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याकरता एक हजार चारशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि म्हणून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ज्या योजना दिल्या होत्या त्या पुढे सुरूच राहतील याचं द्योतक या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे आज खर म्हणजे अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलत असताना विदर्भ आणि मराठवाड्याला या सरकारने काय दिलं आणि हे सरकार काय देणार आहे याची जवळपास सव्वा तास मी सविस्तर मांडणी केली आहे एक प्रकारे सिंचन असेल उद्योग असेल गेल्या अडीच वर्षात कशा प्रकारे या मागास भागामध्ये परिवर्तन आमच्या सरकारने केलं याचा लेखाजोखा मांडत असताना पुढचा रोडमॅप देखील मी त्या ठिकाणी मांडलेला आहे आमच्या सरकारच्या अजेंड्यावर महाराष्ट्र आहेच पण महाराष्ट्रासोबत महाराष्ट्रातला जो मागास भाग आहे ज्या ठिकाणी विकासाचा असमतोल आहे त्याच्यावर आमचा फोकस आहे आणि म्हणून नदीजोड प्रकल्प असतील सिंचनाचे प्रकल्प असतील उद्योग असेल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प असतील असा चौफेर विकास आम्ही कशा प्रकारे करतो हे आपण या ठिकाणी सांगितलंय कापसाचा सा बोनस आपण घोषित केलेला आहे संत्र्याच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं पंचावन्न हजार शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण संत्र्याच्या शेतकऱ्यांचा घोषित केलेला आहे सोयाबीनची खरेदी हमी भावानं गेल्या पंधरा वर्षात सर्वात जास्त रेकॉर्ड खरेदी आपण यावर्षी केलेली आहे ती अजूनही सुरू आहे बारा जानेवारीपर्यंत ही खरेदी सुरूच राहणार आहे कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत सीसीआयमध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही ती स्थिती तुरीची आहे खरेदी केंद्र उघडली आहेत पण मार्केटमध्ये हमीभावापेक्षा जास्त दर असल्यामुळे तुरीची खरेदी मार्केटमध्ये चाललेली आहे त्यामुळे शेतमालाला जिथे योग्य भाव मिळेल तिथे त्याची विक्री चालली आहे जिथे अडचणी आहे तिथे इंटरव्हेन्शन करून त्याच्या खरेदीची पूर्ण व्यवस्था आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये जी पिकं आहेत त्या पिकांना न्याय देण्याचं काम हे या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे हे सगळं होत असताना या काळामध्ये आपण एडीबी सोबत देखील एक करार केला आणि एशियन डेव्हलपमेंट बँक आणि युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक या दोघांनी मिळून आपल्याला नागपूर मेट्रो करता जवळपास तीन हजार पाचशे शहाऐंशी कोटी रुपयाचं कर्ज दिलं आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की याचा व्याजदर जो आहे हा शून्य पॉईंट बहात्तर टक्के म्हणजे एक टक्क्यापेक्षा देखील कमी दराने हे कर्ज त्यांनी आपल्याला दिलेलं आहे आणि एक्सचेंज रेट हा डॉलर नाही आहे तो येन आहे डॉलरमध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्लेशन होतं येन ही आपल्याकरता स्टेबल करन्सी आहे आणि वीस वर्षाचं हे कर्ज आहे पाच वर्षाचा मोरेटोरियम आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता नागपूर मेट्रो टप्पा दोन याला गती या माध्यमातून मिळणार आहे जवळपास त्रेचाळीस किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि नागपूर परिसरातल्या दहा लाख प्रवाशांना याचा लाभ मिळणार आहे आणि नागपूर जिल्हा हा शहराशी या टप्प्यामुळे जोडला जातोय यासोबत आपली जी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण रस्ते हे आमचा प्रयत्न असा आहे की एक हजार लोकसंख्येचे जी गाव आहेत या गावांना कॉन्क्रीट रस्त्याने जोडायचं त्या संदर्भात एशियन डेव्हलपमेंट बँकेशी करार आपला झाला कौशल्य विकासाचे पाचशे केंद्रांच्या अपग्रेडेशनचा आपला करार झाला आहे आणि मोठ्या प्रमाणात जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यांनी बांबू मिशन सुरू केलं बांबू हा शेतकऱ्यांच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्यामुळे बांबूच्या लागवडीचं क्षेत्र वाढवण्याकरता अर्थपुरवठा एशियन डेव्हलपमेंट बँक आपल्याला करणार आहे त्या संदर्भात त्यांच्याशी आपण करार केलेला आहे या अधिवेशनामध्ये जी काही बिलं आपण मंजूर केली त्यातली काही दिलं अत्यंत महत्वाची आहे ज्याच्यामध्ये तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये आपण परिवर्तन केल्यामुळे जो छोटा प्लॉटधारक होता त्याचं घर असून देखील त्याच्या प्लॉटचं नियमितीकरण होऊ शकत नव्हतं ते नियमितीकरण आता होऊ शकणार आहे खरं म्हणजे याचा निर्णय आपण मागच्या काळातच घेतला होता पण पंचवीस टक्के आपण त्याच्यावर दंड लावला होता त्यामुळे पाच सात वर्षात एकही ऍप्लिकेशन आपल्याकडे आली नाही तो दंड पाच टक्के करण्याचा निर्णय आपण घेतला महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ जे आहे या विद्यापीठाला रतन टाटांचं नाव देण्याचा कायदा हा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे त्याचप्रमाणे एक नवीन संकल्पना त्याचा कायदा आपण मंजूर केलाय क्लस्टर विद्यापीठ क्लस्टर युनिव्हर्सिटी म्हणजे समूह विद्यापीठ युजीसीने आता त्या ठिकाणी एक एडेड कॉलेज असेल आणि चार अनएडेड कॉलेजेस असतील तर तुम्हाला क्लस्टर विद्यापीठ करता येतं अशा प्रकारचा एक नियम तयार केला त्याचा कायदा आपण तयार केलाय दुसरं महाराष्ट्र खासगी विद्यापीठे त्यामुळे तीन नवीन विद्यापीठ आपल्याकडे होत आहे आणि त्यातलं एक जे पुण्याला नयनता विद्यापीठ होत आहे ज्याचा कायदा आपण केला आहे <coughs> महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दहा प्रमुख उद्योजकांनी एकत्रित येऊन सेक्शन एट कंपनी तयार केली नॉन प्रॉफिट कंपनी तयार केली आणि या लोकांनी हैदराबादमध्ये जमीन घेऊन तिथे हे विद्यापीठ तयार करायचा निर्णय घेतला होता मी स्वतः त्यांना विनंती केली की तुम्ही महाराष्ट्रात करा आणि तुम्हाला वेगानं सगळ्या प्रकारच्या मान्यता देऊ आणि त्यांनी ते मान्य केलं आणि आता त्यांचं विद्यापीठ सुरू होत आहे हे देशातलं एक आगळं वेगळं आणि ज्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे वेगळ्या प्रकारचे कोर्सेस असतील आणि जागतिक विद्यापीठाशी कॉम्पिटिशन करू शकेल अशा प्रकारचे विद्यापीठ आता पुण्यामध्ये तयार होत आहे दुसरं आपण आपल्या गडकिल्ल्यांवर जे लोक घाण करतात दारू पितात त्यांच्याकदा शिक्षा वाढवण्याच्या संदर्भात आपण विधेयक पास केलं हैदराबाद इनामे व रोज अनुदाने या संदर्भातला कायदा मंजूर केला ज्यामुळे मराठवाड्यामध्ये ज्या जमिनीवर लोक बसलेले आहेत आणि ते कुठेतरी निजामाच्या काळाच्या जमिनी असल्यामुळे त्यांना वर्ग दोनच्या जमिनी म्हणून ट्रीट केलं जातं त्या वर्ग एकच्या म्हणजे त्याची मालकी त्या लोकांना देण्याचा निर्णय आपण केला धाराशिवसारखं पूर्ण शहर हे वर्ग दोनच्या जमिनीवर आहे आता त्यांना वर्ग एकच्या जमिनीत ते कन्व्हर्ट करून घेता येईल त्याचसोबत महाराष्ट्र आपलं जे नॅशनल लॉ स्कूल आहे छत्रपती संभाजीनगरचं त्याच्या नावामध्ये बदल करून ऐवजी छत्रपती संभाजीनगर करणं असेल आणि एक अत्यंत महत्वाचं विधेयक महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवा विधेयक आपल्याकडे अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे म्हणजे जवळजवळ सव्वाशे वर्षापूर्वीचं कारागृह विधेयकावरच आपले कारागृह प्रशासन हे काम करत होतं आता इतक्या सव्वाशे वर्षानंतर नवीन अशा प्रकारचा हा कायदा आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात या अधिवेशनामध्ये आम्ही काम केलं आहे आणि विशेषतः विदर्भ मराठवाड्याच्या हिताचे अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेण्याचं काम या अधिवेशनामध्ये आम्ही केलेलं आहे आपण सर्वांनी या अधिवेशनाला जी प्रसिद्धी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि काही का दोन प्रश्न असतील तर आपण ते करूया खाते वाटप लवकरच होणार आहे लवकरच अर्थ ते आजही होऊ शकत किंवा उद्या सकाळी देखील होऊ शकत नागपूरशी संबंधित दोन प्रश्न आहे नागपुरात अधिवेशन होते आहे भारतामध्ये असं एक एकही शहर नाही जिथे चार चार विकास प्राधिकरण काम करतात नागपूर एकवेळ शहर आहे जिथं महामेट्रो आहे एमएमआरडी आहे आणि नागपूर सुधार आणि महानगरपालिका मागच्या टर्म मध्ये बरखास्त करण्याचं हे केलं होतं मात्र आमदार नितीन राऊत पालकमंत्री बनल्याबरोबर उद्धव ठाकरे सरकारमध्ये नासुपुराला पुनर्जीवित करण्यात ते नासुप्र पुन्हा बरखास्त होणार विचाराधीन आहे

तेव्हा बेस्टला बसेस घेण्याचा निर्णय देखील आपण केलेला आहे मोठ्या प्रमाणात नवीन बसेस घेण्याकरता ऑर्डर देखील प्लेस केलेली आहे आणि बेस्ट, करता। बेस्ट साली या करता। मदद पाली ही नीट चालली पाहिजे याकरता राज्य सरकारही मदत करेल आणि महानगरपालिकेलाही मदत करायला सांगेल मी कालही सांगितलं कुणालाही सोडलं जाणार नाही पोलीस सगळ्यांचा मागोवा घेतायत सगळ्यांना अटक आधार आधारमध्ये बळी विक्रण सुद्धा आता बांगलादेशी आहेत याआधी नितेश राणे यांनी सातत्याने या मुद्द्यावरती प्रकाश टाकलेला आहे सरकारची भूमिका सरकारची भूमिका पक्की आहे अवैध रित्या मुंबई दे राता, ही आगे। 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 आगे एक आगे में राहत अशा बंग्लादेशी नागरिक है एक दो तो नक्सल अर्बन नक्सल का काफी मुद्दा जो भारत के खिलाफ देश के खिलाफ राज्य में साजिश और अराजकता निर्माण करने का काम कर रहे हैं उनकी पंद्रह नवम्बर को मीटिंग हुई थी पहला मुद्दा है उसको लेकर और आज एजेंसी ने कुछ जगह पर रेड भी की है और टेरर फंडिंग को लेकर चुनाव में जिस तरह से प्रयास किया गया दोनों प्रश्नों पर देखिए अरबन नक्सल के मामले में मैंने ये बात कही है कि राहुल गांधी इन्होंने चुनाव में भारत जोड़ो अभियान इसका इस्तेमाल किया तकरीबन 180 संगठनाएं इसमें काम कर रही थी इन में से कई संगठनाएं ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशन जिसको बुरी भाषा में अर्बन नक्शल कहते फ्रंटल ऑर्गेनाइजेशन के रूप में काम करती है और मैंने महाराष्ट्र की असेंबली में सबूतों के साथ ये कहा कि हमने इनको फ्रंटल ऑर्गेनाइजेशन नहीं ठहराया 2010 में 2011 में 2013 में और 2014 में महाराष्ट्र में जब उस समय की कांग्रेस एनसीपी की सरकार थी और केंद्र में भी जब यूपीए की सरकार थी उस समय महाराष्ट्र की असेंबली में आर आर साहब ने दिए हुए जवाब हो या केंद्र में केंद्रीय मंत्री ने दिए हुए जवाब हो उन जवाबों में जो लिस्ट भी हुई है फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस की उसी लिस्ट में से कई ऑर्गेनाइजेशंस ये भारत जोड़ो अभियान का पार्ट है और सबूत के तौर पर हमारे पास चुनाव के समय की कई निमंत्रण पत्रिकाएं हैं जो इन ऑर्गेनाइजेशन ने महाविकास आघाड़ी के लिए निकाली हुई है इसलिए भारत जोड़ो अभियान में बड़े पैमाने पर जो लोग काम कर रहे हैं ये फ्रंटल ऑर्गेनाइजेशंस है ऐसा हम नहीं यूपीए की सरकार ने और उस समय की कांग्रेस एनसीपी की सरकार ने अपने रिपोर्ट्स में कहा है यही बात मैंने सामने लाई है अल्पकालीन चर्चा दरमियान विरोध अदा है की परी जिले सोमनाथ सूर्यवंशी न्याय नहीं मिला विरोधकांनी माझ <laughs> मला असं वाटत की माझं भाषण जयंत पाटलांनी नीट ऐकलं असतं तर हे प्रश्न त्यांनी निर्माण केले नसते मी तीन गोष्टी सांगितले पहिली गोष्ट दोन वेळा मॅजिस्ट्रेट समोर मॅजिस्ट्रेटने त्यांना विचारलं तुम्हाला मारहाण झाली आहे का त्यांनी सांगितलं नाही पद्ध ते ही पद्धत असते विचारावं लागतं ते मॅजिस्ट्रेटनी त्यांना ते नोंदवावं लागतं ते नोंदवून ठेवलेलं आहे ते जेव्हा पोलीस कस्टडीमध्ये होते तेव्हा पोलीस कस्टडीतले सगळे सीसीटीव्ही फुटेज आहे कुठलाही टाईम लॅग नाही आहे त्याच्यामध्ये कुठेही त्यांना मारहाण झाल्याचं दिसत नाही तिसरं त्यांची जी मेडिकल एक्झामिनेशन झाली मी जे सांगितलं की आपण जे सगळे दाखवतो हो, आहोत ते पोस्टमार्टम रिपोर्टचं कवर दाखवतो पण जी डिटेल्ड मेडिकल एक्झामिनेशन झाली त्याच्यामध्ये त्यांना श्वसनाचा दुधर रोग आहे हे तेव्हाच नमूद करून ठेवलेलं आहे हे मी सांगितलं तथापि एवढं सगळं झाल्यानंतर ते जेलमध्ये असताना पोलीस स्टेशनमध्ये असताना नाही जेलमध्ये असताना त्यांचा मृत्यू झाला आणि पोस्टमार्टम रिपोर्टच्या फ्रंट पेजवर मल्टिपल इंजुरीज असं लिहिलेलं असल्यामुळेच आपण त्याची न्यायालयीन चौकशी करतो आहोत की ज्या न्यायालयीन चौकशीतनं सत्य काय हे बाहेर आलं पाहिजे हे लपवण्याचं कुठलंही कारण नाही आहे राहुल गांधी राहुल कर्जबाबत मला असं वाटतं तुम्ही ऐकलं नाही याचा उत्तर दिलं ते तुम्ही ऐकलं नाही असं आहे की त्या संदर्भातल्या काही याच्यावर मागच्या काळात कारवाई झालेली आहे काही माध्यमातून काही कारवाई झालेली आहे जिथे आवश्यक असेल तिथे कारवाई दीक्षाभूमीला ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत ज्या जागेचं तुम्ही या ठिकाणी सांगताय ती कृषी विभागाची केंद्राची एक छोटीशी जागा आहे ज्याची मागणी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे आम्ही केंद्राला विनंती केलेली आहे की ती जागा त्यांनी द्यावी आहे की मुळामध्ये जे काही आपले मंदिरं असतील किंवा इतर धार्मिक स्थळं असतील यांच्या कंट्रोलचे वेगवेगळे कायदे आहेत मुस्लिमांकरता वक्फ आहे काही ठिकाणी ट्रस्ट आहेत आणि काही ठिकाणी आपण कायदे केलेले आहेत त्याच्यामुळे त्याच पद्धतीनं आपण आता चाललो आहोत पण अध्यक्ष एक महत्व की गोष्ट लक्षा दिल्ली है तैसा कायदेशीर अभ्यास करावा लगे सौ दिन नहीं चला लेकिन पिछली सरकारों के तुलना में सबसे ज्यादा दिन हमने चलाया और प्रॉब्लम तो ये है कि विरोधी पक्ष के लोग पहले दिन मांग करते कि दो हफ्ते और बढ़ाया जाए और जब दो हफ्ते हो जाते हैं तो आधे बेंचेस विरोधी पक्ष के खाली होते हैं हमको प्रॉब्लम आता है कि कोरम जितने भी लोग वहां उपस्थित नहीं होते तो हमने तो हमेशा प्रयास किया और आगे भी हमारा प्रयास रहेगा और मैं आज भी आपको बताता हूं हमारे सात सालों का हिसाब निकालिए उद्धव जी ने तो चलाया नहीं दो तीन दिन चलाते थे हिसाब निकालिए देश केली राजकारण समाजकारण शेती उद्योग गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी